नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
इथे सर्व मान्यवर, त्यागी, सेवाभावी, कष्टाळू, तरुण आणि वृद्ध सर्व आलेले आहेत. मला सर्वांचं नाव फक्त मी एक सरफराला ओळखतो आणि बनकरला ओळखतो. बाकी सगळ्या नव्या ओळखी आहेत, त्यामुळे माझ्याकडून बोलताना चूक होणे, त्यामुळे मी सर्वांना साक्षी ठेवून एवढंच सांगतो की सगळे धर्म वेगवेगळे आहेत. कोई अल्लाह कहता, कोई खुदा, कोई येसू मसीहा, कोई वाहेगुरु बोलता, कोणी भगवान म्हणतं, किंवा जे जे आपल्या आपल्या परीने होतात. तर लोक देवाला का मानतात की तो वेदनेचं हरण करतो. या वेदनेचं हरण करण्याचं काम खरं वास्तविक वैद्य आणि डॉक्टरांचं आहे. आणि दवाखाना याचं शुद्ध नाव असं आहे की अति आतुर घर. अत्यंतिक ज्यावेळेला व्यक्ती आतुर होते त्यावेळेला तो तिथे गेलेला असतो. साहेबांनी खूप छान सांगितलं की बाबा तिथे सुद्धा व्यवसाय बघितले जातो, तिथे माणूस पण संपलेला असतो. आज त्यांनी जागा उपलब्ध करून दिली, मी त्यांना सर्वात्मक गुरुदेव परिवारातर्फे धन्यवाद देतो. आणि हे जे कार्य आहे आपल्या सर्वात्मक परिवाराचं म्हणणं आहे, प्राप्ती नारायण है की भले उसको अल्लाह को खुदा को जो भी को, लेकिन सेवा दरिद्र नारायणाची. ते ज्याच्या खिशामध्ये काहीच नाही आहे त्याची सेवा करणं हीच खरी ईश्वर सेवा आहे. यही सही में अल्लाह की इबादत है. हीच देवाला खरी केलेली प्रार्थना आहे. सगळं म्हणून मला एवढं सांगायचं आहे की आपण पुढे झालेला आहात. सर्वात्मक गुरुदेव परिवाराच्या सर्व शाखेंच्या वतीने मी दोनच शब्द आपल्याला देतो. जिथे जिथे लागेल, जी जी लागेल, जेवढी लागेल तेवढ्या सेवेसाठी आम्ही आर्थिक, मानसिक कष्टाने आणि साधनांनी आपल्या सोबत आहोत. धन्यवाद.